कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीने तयार करण्यात आलेले रस्ते म्हणजे रस्ता नाही तर खड्डेपूर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. शहरातील असा एकही रस्ता नाही असं जिथे खड्डे नाही आहेत. यामुळे आता कोल्हापूरकरांनी एक अनोखी शक्कल लढवलेली आहे आणि कोल्हापुरातील ताराबाई पार्क येथील जे रस्ता आहे तो रस्ता कमी आणि खड्डे जास्त झालेले आहेत. या खड्ड्यांवर आता मड रेसिंग जे आहे ते आता करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तिथे एक बाईक रायडर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. खरं तरी अनोखं आंदोलन तुम्ही करताय, काय वाटतंय?
हे रस्ते बघून असं वाटतंय की अ, रस्ता आहे की ऑफ रोडचा ट्रॅक आहे, कारण की दररोज मी पण इथंच राहायला आहे. दररोज येताना माझी एक ज्युपिटर होती, तिची पूर्ण चाळण झालेली आहे. त्यामुळे मी आता हीच बाईक वापरत आहे. आणि मला दररोज कॉलेजला जाताना माझी मम्मी पण परवा या रोडला पडली, तिला पायाला लागले, ती आता पाच सहा दिवस घरातच आहे. हे पूर्ण इकडनं एवढं टिअर झाले, दोन तीन टाके पडल्यात. लवकरात लवकर महानगरपालिकेने जेवढ्या लवकर त्यांना पॉसिबल होईल तेव तेवढ्या लवकर त्यांनी रोड हा करावा. आणि या रोडचा फटका ही इकडच्या अ, व्यावसायिकदारांना पडत आहे, जे इथे दुकान आहे त्यांना पण त्यांचा फटका पडत आहे. ते तुम्ही बघू शकता की ही न- महानगरपालिकेने अ, मुरुम नाही टाकलेला आहे, त्यांनी त्यांच्या पैशाने आणून टाकलेला आहे. अशी परिस्थिती इथे निर्माण झाली आहे. त्यामुळे महानगरपालिकेने लवकरात लवकर काय तो निर्णय घ्यावा, नाही तर मग बघा काय होईल ते.
अगदी जर पाहायला गेलं तर अशा पद्धतीचे ही एक नाही तर असे अनेक गाड्या जे आहेत ते इथे लागलेले आहेत विविध प्रकारचे. काय सांगाल, कोल्हापूर महानगरपालिकेने तयार केलेले हे रस्ते, काय वाटतंय त्या रस्त्याकडे बघून?
मी रस्ता तर अतिशय खराबच आहे. मी स्वतः माझ्या ॲक्टिवावरून तीन वेळा पडलेलो आहे, त्यामुळे मी नवीन गाडी घेतलेली आहे आणि याच प्रकारची गाडी अशा रोडसाठी वापरायला लागणार असं दिसतंय.
अगदी जर पाहायला गेलं तर अनेक इथं आलेले आहेत. काय वाटतंय हा रस्ता बघून, काय वाटतंय तुम्हाला?
रस्ता बघून असं वाटतंय की आता टू व्हीलर गाड्या वापरायच्या बंद कराव्या आणि अशा चारचाकी ए टी व्ही हेवी सस्पेन्शनच्या गाड्या वापराव्या. जिथं डर्ट ट्रॅक करायला, ऑफ रोडिंगचा ट्रॅक करायला लाखो रुपये खर्च होतात, तो महानगरपालिकेने आम्हाला इथं मुफ्तमध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे आम्ही आता निर्णय घेतला आहे की आजपासून आता ह्याच गाड्या कोल्हापूर महानगरपालिकेच्या हद्दीत वापरायच्या.
खरं बघायला गेलं तर एक कुठंतरी उदासीनता म्हणावं लागेल महानगरपालिकेची. हा रस्ता जर तुम्ही संपूर्णपणे जर पाहायला गेला तर खड्डेमय रस्ता जो आहे तो इथे आपल्याला संपूर्ण या परिसरामध्ये पाहायला मिळतोय. नुसता खड्डा आहे की रस्ता आहे हे मात्र आपल्याला समजायला तयार नाही. अशाच या संपूर्ण खड्ड्यामधून हे प्रवासी जे आहेत ते कोल्हापूरकर वाहतूक करताना आपल्याला पाहायला मिळतात. खरं बघायला गेलं तर हे रस्ते बघून तुम्हाला काय वाटतंय, रस्ता आहे की खड्डा आहे?
नाही, रस्ता नाहीच आहे, सगळे खड्ड्यात रस्ता आहे. हे सगळे खड्डे आहेत. डर्ट ट्रॅकचा अनुभव येतोय. आम्ही रायडिंगला जातोय त्यावेळी डर्ट ट्रॅक अनुभवतोय, तोच हा सेम अनुभव आहे. कोल्हापूरच्या एका कोपऱ्यात चालू केलं आहे, कोल्हापूर शहरभर व्हायला वेळ लागणार नाही. लवकरच प्रशासनानं जागं व्हावं आणि ह्या याच्या गोष्टीवर योग्य ते निर्णय घेऊन रस्ते नीट कोल्हापूर शहरवासियांना चांगले रस्ते द्यावे.
अगदी जर पाहायला गेलं तर अशा पद्धतीने अ, हे सर्व रस्ते जे आहेत ते आता अ, खड्डेमय झालेले आहेत आणि यामुळे डर्ट ट्रॅक असं अनोखं आंदोलन जे आहे ते संपूर्णपणे येथे अ, या कोल्हापूरकरांच्या वतीने राबवण्यात येत आहे. विशेष म्हणजे अ, या संपूर्ण आंदोलनादरम्यान जे काही रील्स तयार होतील, जे काही चित्रीकरण होईल त्यामध्ये अ, पहिल्या क्रमांकाच्या अ, म- व्यक्तीला पाच हजार रुपयाचं बक्षीस देखील जाहीर करण्यात आलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने एक अनोखं आंदोलन जे आहे ते सध्या संपूर्ण कोल्हापूर करावं अ, करांकडून सध्या येथे अ, तयार करण्यात येत आहे आणि अ, कुठंतरी महानगरपालिकेची जी रस्त्याबद्दलची उदासीनता आहे ती कुठंतरी दाखवण्याचा प्रयत्न हे संपूर्ण कोल्हापूरकर करताना आपल्याला येथे पाहायला मिळत आहेत.